लग्नामध्ये सत्कार बंद करा. लग्ने साधे केले तरी मुलं होतात. कशातही पैसे घालू नका. इतक्या बावळट पद्धती आणल्यात आता. लोक इतके बिंडोक झालेत, रात्रीच्या लग्नाला नवरदेव छत्री धरतात. येडा नवरदेव तो थोबाड सडलं त्याचं गोवा खाऊन. कशात पैसे. पूर्वी चांग ए पूर्वी चांगले लोक मांडी घालून जेवत होते, उभ्यानं जेवण आला आणि ते वऱ्हाड नाला एक ताटली हातात घेत <laughs> भात कान फडली मी त्याला भातच सापडला नाही, ते ताटलीच घेऊन घरी गेलं. पूर्वी गुलाबजामू चांगला गोल होता, लांबावला कोणी यंदा गोल होता तो टपटप खायचे लोक. आता लांबल्यामुळं म्हाताऱ्यांना फेकला तोंडात, नागपुडीत गुतला, मिळालं. मग कशातही पैसे घालायचे. पूर्वी चांगले तांदूळ हातात देत होते, आता पुढे गेला. आता लग्नात एक फाजील पद्धत आली, प्युअर फाजील. मंगलाष्टकाच्या टायमाला नवरा नवरी मधून येणार, गेट केलाय त्याला. तो नवरदेव भाड्या भाड्याच्या गाडीत आला, पस्तीस रुपयाचा चष्मा घेतो लिंबा खालचा, तो हायवे तो आता नव्याण्णवला झाला, नाही तर पस्तीस होता पहिला. त्या नवरी माग दोन चार पुरी इथल्या फटीत चमकी, नवरदेवा माग ती खांब्यासाठी लटकेल दोन चार, आणि त्याच्या पुढे तो बँडवाला. बहरा फुल बरसा मेरो महबूब आया है, मेरो महबूब आया है. लॉन्स मध्ये एकदम शांतता, जसं प्रेत पेटवायचंय आता. बहरा फुल बरसा मेरो महबूब आया है, मेरो महबूब आया है. आणि तो महबूब चालवतो कसा माहिती का? आणि त्याच्या पुढे फुलं टाकीत. अरे बाटलीची बुच टाका, एवढं येते.
ते ते मरणाचं कोटरी हाणतं त्याला का आला फुलन मिल लागत. या गोष्टी आता काळाने बदलल्याच पाहिजे आणि बदलल्या का ती आषाढी वारी. तिसरी एक गोष्ट सांगतो, ए तिसरी एक गोष्ट सांगतो. आता ऍडमिशन सुरू झाले, पालकांनी मुलांच्या कलानं ऍडमिशन घ्या, पालकांची सक्ती लावू नका. पखवाद्याला वाटतं माझं पोरगं पखवाद्या व्हावा, मला वाटतं माझं पोर बाबा व्हावा, गायकाला वाटतं माझं पोर गायक व्हावा. असं घडू शकत नाही, ते येडं होऊ शकतं. मग डॉक्टरची जवळजवळ येडीच आहेत. <laughs> बाप हृदयरोग तज्ञ पोराला बीपी. नाही नाही असं करायचं नाही. ए मुलांचे ऍडमिशन हो द्या. आणि आता दुसरी एक गोष्ट, या गोष्टी तुम्हाला पटल्यात का बघा. लग्न साधे करा, पैसा वाह्यात घालू नका, लक्ष्मी नम्रतेनं टिकवा. आता एक वाक्य सांगतो, थोडं वाईट आहे पण सांगूनच टाकतो. महिला मंडळ, उसाला आली हुमणी, हुमणी हुमणी, डाळिंबाला आला तेल्या, कपाशीला आली बोंडाळी. तसा प्रत्येक गावाला एक पाच सहा महिन्यात रोग आलाय, पुरी पळून जाणे. मोठा दणका उठला, दणका. त्याला लेवल नाही, क्वालिटी नाही, काय नाही. अहो नवरी संघ कलवरी आली ना आचार्य संघ गेली हो. तो आचार्य आलता जागरण गोंधळाला, त्याच्या आत लंगर तुटला का आज? एक वाक्य सांगतो पोरीनो, बऱ्याच लोकांना वाईट वाटतं इंदुरीकर डायरेक्ट बोलतो. बऱ्याच पोरांचं असं म्हणणं आहे बुवा दारुड्याला लई इंदुरीकर बोलतो. काही पोरं म्हणते तो आम्ही कुठं त्याच्या बापाची पेतो, त्याचं काय जातंय. तुम्ही माझ्या बापाची पेत नाही आणि माझ्या बापानं तुम्हाला का पाजावं? माझ्या बापानं तुम्हाला पाजूही नाही आणि माझ्या बापाला तुम्ही जर पाजायची गरज नाही, पण तुमचा बाप तुमच्या अंत्यविधीला गेलाय याच्याबद्दल खेद आहे. माझं कीर्तन महाराज म्हणून कधी ऐकत जाऊ नका. महाराज महाराज मरू द्या तिकडे, उलथू द्या, कीर्तन संपल्यावर का महाराज. पण तरुण ए म्हाताऱ्या माणसाने तुमचा मुलगा म्हणून ऐका आणि बाकीच्याने तुमचा मित्र म्हणून ऐका, ते खरंच आहे. यावर तुमचं काय मत आहे? थोडं कानाला तुम्हाला वाईट आहे पण हसण्यावारी गोष्टी नेऊ नका पोरांनो. या चार वर्षामध्ये या चार वर्षामध्ये बाप मुलाच्या अंत्यविधीला गेलाय, याच्यात बदल करा. आयुष्यामध्ये त्या बापानं असं काय पाप केलंय का ज्या बापानं मुलाला खांदा द्यायचा आहे? आयुष्यात त्याने काय वाईट केलंय? चष्मेचा काचा फुटलेला बाप अंगणात बसला, संध्याकाळची वेळ होती महाराज, चष्म्याच्या काचा फुटलेल्या बापाला दोघांनी उचललं, स्मशानात नेलं. चोवीस वर्षाचा तरणा बाण पोरगा त्याचा दारू पिऊन मेला. चष्म्याच्या काचा फुटलेल्या बापाने मुलाचा चेहरा ओळखला. सरळ झाला जाती बापाच्या हातातली काठी खाली पडली. थरथरणारा बाप गपदिश खाली बसला. थरथरणाऱ्या बापानं चोवीस वर्षाच्या तरण्या बाण पोराच्या तोंडात पाणी वतलं. आग लागली प्रेताला, आग. स्वतःच्या पोराची राख झालेली बापानं उघड्या डोळ्यानं पाहिली. बाप पागल होत असेल तर आई वांज राहिलेली काय वाईट सांगा प्रश्न आहे. सांगा पोरांनो, मग तुम्हाला इंदुरीकर ए सांगा पोरांनो, तुम्हाला इंदुरीकर दारुड्यांबद्दल वाईट बोलला यात काय खेद आहे? तुम्हाला राग येतो. ऐंशी टक्के पोरींना इंदुरीकरचा राग येतो. आम्ही कसे कपडे घालू, कसे कोणासंगही जाऊ. जा ना तुम्ही, जा ना, कीर्तन संपल्यावर जा, आज जा ना. आता फक्त एक ऐका, माझ्या बापाचं काही जात नाही, पण मी एका मुलीचा बाप आहे हे ध्यानात ठेवा. पोरींना वाटतं पण आम्ही कसे भांग पाडू, कसे कपडे घालू, इंदुरीकरला काय कळतं, त्याचं काय बापात जातं. जात नाही माझं. पण हे मी एक मुलीचा बाप आहे. दोन हजार एकोणीसला आषाढी वारीला पोरींना सांगतो तुम्हाला एक वाक्य माझं ऐकाल. पोरींना तुम्ही जा नाही जाऊ नका, आमच्या बोलण्याचा तुमच्यावर परिणाम होणार नाही, आम्हाला गॅरंटी आहे. कारण तुम्ही जी झक मारायची ती मारणार. ते हा तुम्हाला आमची बोलण्याची अजिबात त्यांनी सांगून टाकलं. फक्त एक वाक्य माझं आज ऐका पोरीनो. पाया ए पाया पडतो सगळ्या पोरीनो, तुमच्या सगळ्या पोरींच्या पाया पडतो. माझं एक वाक्य ऐका, तुम्हाला जसं वागायचं तसं वागा. फक्त ह्या बिचाऱ्या शेतकऱ्याची मला चूक सांगा की त्यांना आयुष्यामध्ये तुम्ही त्याला बर्बाद करायला निघालात, एवढंच सांगा. फक्त सांगा एवढं की त्यांना आयुष्यामध्ये काय चूक केली की त्याची माणसातली किंमत कमी झाली, की समाजातली किंमत कमी झाली, आणि वय झाल्यावर त्याला समाजामध्ये तुम्ही अपमानाचं जगायला लावलं, याच्यात त्याची चूक सांगा. सांगा चूक. पूर्ण तो व्हायला निघाला ना, व्हायला निघाला ना तुमचा बाप, त्याला तीन कौलाचं घर आलतं, एक गाय आलती आणि दोन शेळ्या आलत्या. त्याच्या बायकोनं डोक्यावर दगड वाहिली आणि कौलाचं घर बांधलं. पूर्ण त्याची बायको एक वेळेस भाकरीला कालवण नव्हतं तर लोणचं चोळत होती, आणि काही चहाला साखर नव्हती तर चहा पितच नव्हती, डोक्याला तेल नव्हतं तर अंग डोक्याला तेल नव्हतं तर ती पाणी डोक्यात टाकून भांग पाडत होती. पण तिनं संसारात कसर नाही केली. तुमचा जन्म झाला ना पोरीनो, तुमचा जन्म झाला ना पोरीनो, पंधरा मिनिटं तुमचा बाप एकटा हसत होता. का हसला माहितीये तुम्हाला? का हसला माहित आहे? त्याच्या आईने त्याला सांगितलं होतं, तुम्हाला जर पहिली मुलगी झाली तुला तर तू सगळ्यात भाग्यवान आहे म्हणून.
तुमचा जन्म झाला ना पोरीनो, तुमचा जन्म झाला ना, जन्म जन्म झाला ना, तर त्यानं परिस्थिती नसताना सगळ्या घराला चहा पाजला. घरात माणसं किती राहत होती? दोन. तुम्ही सव्वा महिन्याच्या झाल्या पोरीनो, सव्वा महिन्याच्या. तुमची आई पाय पसरायची आणि तुम्हाला दोन्ही पायाच्या मध्ये आंघोळीला पालथं झोपवायची. पोरीनो, ईश्वरासारखा बाप, तुमची आई तुमचा अंग सोडत होती आणि तो बाप तुमच्या अंगावर पाणी ओतत होता. पाणी ओतत होता तो का? अरे ती माझी मुलगी आहे, माझ्या बायकोने जरी आंघोळ घातली तरी तो पाणी ओतत होता. तुम्ही चालायला लागले ना पोरीनो, चालायला लागले ना, तर तुमचा बाप बोटाला धरून तुम्हाला गल्लीनं चालवत होता. तुम्ही बोलायला लागल्या तर बोबडा बोलत होता. आणि तुम्ही लई रडायला लागले ना पोरीला, लई रडायला लागल्या ना, तो गाल ओढायचा, मुका घ्यायचा तुमचा. पण तुम्ही नाहीच राहिला ना, तो ईश्वरासारखा बाप गुडघे खाली टेकवत होता आणि हात दोन्ही टेकवायचा आणि तुम्हाला पाठीवर घ्यायचा. घोडा झाला होता तो घोडा. एक हात वरती धरायचा आणि अख्ख्या घरात फिरायचा. पोरीनं तुम्ही जेवत नसले ना, तो एक हात चिवला देत होता आणि एक घास मुलीच्या तोंडात घालत होता. तो तुम्ही शाळेत घेऊन चालला ना, तुम्हाला तो शाळेत घेऊन चालला ना शाळेत, तर तो शाळेजवळ न्यायचा. दुकानामध्ये दोन चॉकलेट घ्यायचा, एक चॉकलेट तुम्हाला द्यायचा आणि एक चॉकलेट खिशात ठेवायचा. शाळा सुटेपर्यंत पायरीवर बसून राहायचा आणि बोटाना येताना घेऊन यायचा. तुम्ही दहावीला तासाला गेला ना, उशीर झाला ना तुम्हाला यायला, तो रोडला सापडायला यायचा. पोरीनो दहा दिवस दहावीची परीक्षा होती, तर तो दहा दिवस बिगर जेवणाचा तुम्हाला शाळेत सोडून पेपर संपेपर्यंत झाडाखाली बसत होता. परवा तुमच्या सीईटीचा निकाल लागला तर ऍडमिशनला पैसे नव्हते पोरीनो, त्यानं बायकोच्या गळ्यातले दागिने मोडले आणि तुमच्यासाठी पैसे उभे केले. पोरीनो तुम्हाला पाहायला पाहुणे आले, त्याच्या घरात पैसे होते, पण पोरीनो त्याच्या घरात गाद्या नव्हत्या, गाद्या गाद्या नव्हत्या, गाद्या. त्यानं शेजारच्या कोण गाद्या आणल्या आणि जेवल्यावर माणसं म्हणली मला मुलगी पसंत नाही. पोरीनो तो एकटा हसला आणि संध्याकाळी उशीमध्ये मुंडकं गुंतून ढसढसा रडला. काळी आईचा व्यवहार केला आणि तुमचं लग्न केलं. पोरीनो आजच्या कीर्तनात पाया पडून सांगतो, तुम्हाला जसं वागायचं तसं वागा. तुमच्या कपड्याबद्दल कोणी बोलू शकत नाही, तुमच्या केसांबद्दल कोणी बोलू शकत नाही, तुमच्या प्रेमाबद्दल कोणी बोलू शकत नाही. तुम्हाला वागण्याचं पूर्ण स्वातंत्र्य आहे. फक्त तुमच्या पाया पडतो आणि एक वाक्य सांगतो, हा ईश्वरासारखा बाप फक्त गल्लीने वर मान काढून चालू द्या, त्याच्या आयुष्यामध्ये मान खाली होऊ देऊ नका. हीच पंढरीची वारी. तुमचं ज्या मुलावर प्रेम आहे ना, ते डायरेक्ट तुमच्या बापाला सांगून टाका, मी त्या मुलाशी लग्न करणार आहे, तरी तो पाच लाख घालायला तयार आहे, पण त्याला समाजामध्ये मान खाली घालायला लावू नका. तळतळून मेले रे बाप, तळतळून मेले. मुलींनो हे मान्य आहे तुम्हाला?
मान्य आया तुम्हाला मान्य आहे? फक्त मला एक वाक्य सांगा महिला मंडळ, पोरीनो आजच्या कीर्तनात एक वाक्य ऐकाल का? तुम्ही तर बोलायच्याच बंद झाले. ऐकाल का? महाराज म्हणून ऐकू नका, फक्त तुमच्या पाया पडतो, ऐकाल का? अरे ऐकाल? फक्त त्या बिचाऱ्याची दाढी वाढली ना वाढू द्या, शर्ट फाटला तर फाटू द्या, बनेन मळालं तर मळू द्या, फक्त त्याला आयुष्यात अपमानाची बाजू देऊ नका, कसंही वागा. आता सध्या सरपंच साहेब सगळे लोक ऐका, आता मुलींची अशी तक्रार आहे का माझ्या प्रियकराला आणि मला बापापासून धोका आहे. आता थोडंसं स्ट्रिक्ट वातावरण घरात करायला पाहिजे. तुमचं काय मत आहे? आता हे गावातले जे पुढारी आहेत, हे पाटील, सरपंच, तंटामुक्ती अध्यक्ष, अध्यक्ष, सतरा तारखेला शाळा उघडणार आहे. अठरा एकोणीस तारखेला पोलीस स्टेशनला पत्र द्या आणि शाळेच्या परिसरात शाळेत नसणारा भंगार माल जो हिंडतो तो एकदा रिपीट करून आणा, तरच ही गोष्ट जागे होईल. तुमचं काय मत आहे? हा. ही शाळेच्या भोवती जी भंगार भिंगार क्वालिटी मंडळी हिंडती, सत्तरची पल्सर, दहाचा मोबाईल, स्वाक्षचा असा घाण वास, हा, बगलात गोचिड्या, वन साइड भांग. विनोद समजू नका. आपल्या मुलीला दुसरा मुलगा बाहेरचा येऊन छेड काढतो, याला आपल्यातलं कोणीतरी फॉर असल्याशिवाय हे घडू शकत नाही, हे ध्यानात ठेवा. आणि एवढ्या गोष्टी जर तुम्ही पाळल्या तर एकशे पन्नास वर्षाचा बेलापूरचा सप्ताह सफल होईल आणि हीच दोन हजार एकोणीस ला वारी होईल. तुम्ही श्रीमंताच्या दारातला गडी होण्यापेक्षा संताच्या दारातला कुत्रा व्हा. आणि तिथं तुम्हाला काय ऐकायला मिळेल, तर तिथं जे ऐकायला मिळेल ते भजनच असेल. आणि भजन ऐकण्यासाठी तुम्ही काय व्हा.
कामारी बाटी के सेविता सेवक, कामारी बाटी का सेविता सेवक. कामारी बाटी सेविता सेवक, कामारी बाटी का सेविता सेवक, कामारी बाटी का सेविता सेवक. कामारी बाटी का सेविता सेवक, कामारी बाटी का सेविता सेवक. तीन परिरंक तेत बल, तीन परिरंक तेत बल, तेथे राम नाम.